कृपया लक्ष द्या, मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस वरून येणारी मडगाव ला जाणारी 1 2 टर्मिनस मडगाव जनशताब्दी एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मडगाव जनशताब्दी एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 5 मुंबई छत्रपति शिवाजी महाराज terminus Madgaon Janshatabdi express is arriving shortly on platform number 5. Terminus Madgaon Janshatabdi express या गाडीवर डबे या क्रमांकावर आहे. RRM 1 9वा B 10 10वा B 9 11वा B 8 12वा B 7 13वा B 6 14वा B 5 15वा B. Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus से आने वाली मडगांव जाने वाली गाड़ी नंबर 1 शिवाजी महाराज टर्मिनस मडगांव जनशताब्दी एक्सप्रेस 1 पर लेट आहे. 1 2 छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस मडगांव जनशताब्दी एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर आ रही है.
वाहतूक विस्कळीत झाल्यामुळे भरपूर त्रास होतो आहे. सकाळी 8:30 वाजल्यापासून आलेलो आहे. आमची 9:20ची नेत्रावती होती, पण अजूनसुद्धा तिचा पत्ता नाही. नुसती अनाऊन्समेंट होते, पण कधी येईल काय समजत नाही. या उन्हातनं दुपारच्या त्रास होणार आहे आता प्रवासाचा एकूणच सर्व. आणि शिवाय आम्हाला पुढे जायचं आहे, तर त्या प्रवासाचं सुद्धा आता आम्हाला टेन्शन आलेलं आहे की आम्ही कसं जाऊ शकतो पुढे.
कुठून कुठे प्रवास करणार?
आम्हाला आता इथनं मुंबईत जायचं आहे. मुंबईहून आमचं विमानाला जायचं आहे आम्हाला गुवाहाटीला. पण माझं नाव संतोष गोडबोले.
आपलं नाव?
आता आम्हाला मुंबईला जायचं आहे. आता साधारण मी 1 ते 1.5 तास इथं वाट बघतोय आणि पुढचा आमचा ग्रुप आहे तो चिपळूणला थांबला आहे आणि त्यांना अजून पुढे उशीर होणार आहे. असे आमच्या अजून भरपूर लोक आहेत जे शिमघाट परत गावाला निघालेत, पण वाहतूक विस्कळीत झाल्यामुळे सगळ्यांना खूप आता उशीर होतोय.
कुठून कुठे प्रवास करणार?
आम्ही आता रत्नागिरीतनं आम्ही आता मुंबई पण जाणार आहोत आणि आमचं पुढे फ्लाईट आहे, त्यामुळे आता ते फ्लाईट ट्रेन डिले झाल्यामुळे वेळेत पोचू की नाही शंका आहे आम्हाला आता.
याची कल्पना काय दिली होती konkan railway प्रशासन?
नाही, आधी कल्पना दिली होती. इकडे आल्यावर अनाऊन्समेंट झाली तेव्हा कळलं की वाहतूक विस्कळीत झाली आहे ते.